ते महाराज.
हो, हे काय करताय आई साहेब? तुम्ही माझ्या पाया नाही, त्या विठ्ठलाच्या पाया पडा. त्याच्याच पुण्याईने आज आम्ही इथेपर्यंत आलो. आम्हाला लढण्याचा सामर्थ्यही त्याच्याकडूनच मिळतं. तुम्हा सगळ्या वारकऱ्यांचा एवढा उत्साह, श्रद्धा, विठ्ठलावरचं प्रेम हे सगळं बघून मन भारावून येतं. आपल्या श्रद्धेवर घात घालण्याचा कोणालाही अधिकार नाही. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती आपली संस्कृती आहे. आमची पंढरीची वारी ती कधीही बंद होणार नाही. ही तुमची श्रद्धा आहे जी तुम्हाला पंढरपूर पर्यंत घेऊन जाईल. चला माऊली, बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.